हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर हा व्हिडिओ होता चतुर्दशीच्या म्हणजे संकष्टीचा. तर त्या दिवशी ना आमच्याकडे ना जी होळीनंतर पाचव्या दिवशी जी संकष्टी येते ना तेव्हा पुरणाच्या पोळीचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला जातो, थाट भरला जातो. तर त्या त्या दिवसाला आमच्याकडे ना साखर चौथ असे म्हटले जाते. तर त्याच त्याच्यासाठीच मी या ठिकाणी पुरणपोळ्या करत होती. आणि एरवी तर आम्ही खापराच्या करतो, पण आई घरी नव्हत्या त्यामुळे मग मला साध्या तव्याच्याच पोळ्या कराव्या लागल्या. तर मस्त मी ना लवकरच डाळ टाकून दिली होती, म्हणजे साडेचार ते पाचच्या दरम्यान डाळ टाकली, कारण की पुरणाचा स्वयंपाक म्हटला ना खूप जास्त वेळ खाऊ प्रोसेस असते. त्यातल्या त्यात जर हे असं तव्याच्या पोळ्या करायच्या म्हटल्या ना मला तरी जास्त किचकट काम वाटतं, कारण की खापराच्या पोळींना पुरण वगैरे आटवायची अजिबात गरज नाही. आणि या तीन पोळ्या खापरची एकच पोळी असते खापरावरची, तर खूप पटकन आवरलं जातं. एक दीड किलोचं पुरण तर काहीच वाटत नाही, तेव्हाच करून मोकळ्या होतात बाया. पण मग ह्या कशा छोट्या छोट्या कराव्या लागतात, तव्यावरच्या छोटंसं पुरण असतं, छोटे छोटेच उंडे भरावे लागतात. तर असं मग आता काय करणार, आई नव्हत्या मग मला करावंच लागणार, कारण की ती तर आपल्याला सुनी जाऊ द्यावा लागत नाही. आणि वर्षातून एकचदा देवांचा थाट भरला जातो. आता माझ्या माहेरी ना, म्हणजे आता आम्ही खानदेशमध्ये राहतो, माझं माहेर आहे बागलांकडचं आहे, म्हणजे तिकडे पण अहिराणी भाषा वगैरे बोलली जाते. पण तिकडे ना असं थाट वगैरे नसतो, तिकडे ना चक्रपूजा असते, जेव्हा नवरात्र असतात ना तेव्हा चक्रपूजा असते. तर पण इकडे कसं वर्षातून एकदा थाट केला जातो, म्हणून मग आज आणि आमचा ना पाच पोळींचा थाट होता, म्हणून मग मला देवासाठी पाच नैवेद्याच्या पोळ्या मोठ्या मोठ्या बनवाव्या लागणार होत्या. तर मग मी डाळ शिजवून घेतली मस्त, आणि आम्ही काय पाच ते सात जण होतो, म्हणून मग मी अर्धा किलो डाळ टाकली, नाही तर आम्ही ना एक ते दीड किलो डाळ लागते आम्हाला पुरणाची, कारण की सकाळी पण खायच्या संध्याकाळी. आता हा प्रोग्राम तर संध्याकाळी असतो, म्हणून मग संध्याकाळी केल्या ना तर मग उद्या दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही तशा खातो. पण मग आता काय करणार, कमी जण होते म्हणून थोडंसंच टाकलं. मस्त अशी कणिकसुद्धा छान मळून घेतली. पीठ भिजताना ना थोडीशी हळदसुद्धा टाकली, कारण की तवी तव्यावरच्या पोळ्या आपण ज्या करतो ना त्यांना थोडंसं हळद पाहिजे, तेव्हाच त्या छान दिसतात, नाहीतर मग खापराच्या पुरणपोळींना अजिबात हळद टाकायची गरज नसते, त्या ऑ ऑलरेडी पिवळ्या दिसतात, कारण की इतक्या छान पातळ असतात ना त्या. तर मग मी करायचा प्रयत्न केला जेवढ्या पातळ होईल तेवढ्या. मस्त अशी कणिक भिजवून घेतली आणि मी जशी पुरणपोळींना ब भिजतो ना खापरावरच्या तशीच भिजली, जास्त घट्ट नाही भिजली. आणि मस्त कॉटनच्या रुमालमध्ये तिला गुंडाळून थोडंसं मी एक ते दीड तास मुरवत ठेवली. मुरवताना ना पाणी पाणीसुद्धा टाकलं, म्हणजे छान अशी ती मुर मुरवेल. आता डाळसुद्धा आपली छान अशी गाळ शिजली होती, मस्त गाळण घेतली मी पुरणाची आणि खाली कढई ठेवली आणि पूर्ण पाणी तिचं काढून घेतलं. आणि आता याची मस्त आपण रसई बनवणार आहोत, आमटी बनवणार आहोत.
तर खूप टेस्टी लागते बरं का. आता काही भागांमध्ये याला ना येळवण्याची आमटी पण म्हणतात, पण आमच्याकडे ना रसईच म्हटली जाते. आणि मला तर नुसतं प्यायला आवडते भातापेक्षा. तर आता मी मस्त पाणी सेपरेट केल्यानंतर कढईमध्ये सर्व डाळ टाकून दिली आणि या ठिकाणी ना अर्धा किलो डाळ होती ना, तर मी अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ वापरते. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता बरं का, पण गुळाने टेस्ट खूप भारी येते पुरणपोळीला, एकदम छान अशी. बारीक असा कापून घेतला होता गूळ, छान असं मिक्स करून द्यायचं. आता एवढ्या पुरणच्या पोळ्या तर मी आता लगेच नाही बनवणार, <laughs> पुरण उरून नंतर पण उद्यासुद्धा करेल, कारण की मुलांना ना दुसऱ्या दिवशीसुद्धा आवडतं आणि गरम गरम करून दिलं ना खूप आवडीने खातात. तसं तर आमच्या घरी शक्यतो ह्या तव्यावरच्या पोळ्या ना कमीच होतात, कारण की आम्ही खापराच्याच पुरणपोळ्या खातो आणि त्याच बनवल्या जातात. मुलांना त्या जास्त आवडतात. ती पोळी ना शिळी जरी झाली ना तरी दोन तीन दिवस चालते आणि मग मस्त तिला गरम करायचं तुपावर किंवा तेलावर आणि छान अशी खरपूस भाजायची आणि मस्त खायचं. तर खापराची पुरणपोळी ना दुधातसुद्धा छान लागते, तसंच चहामध्ये सुद्धा बरेच जण बुडून बुडून खातात तिला. आता बघा जसं जसा गूळ मेल्ट होतं तसं तसं आपलं पुरण आहे डाळ आपली सैलसर होते आणि आता जसं जसं आटेल तसं तसं आता हे घट्ट होत जाणार. आधी जर पुरण आपण गाळून घेतलं ना, मग गूळ मिक्स केला आणि आटवत ठेवलं ना तर खूप चिटकतं ते कढईला, त्यामुळे ना शक्यतो असंच करायचं. डाळ शिजली ना लगेच तिचं पाणी काढून घ्यायचं, मग लगेच तिला न वाटता कढईमध्ये घालून मस्त आटून घ्यायचं. तसं ना एवढं तळाला चिटकत नाही, नाहीतर मग खूप तळाला चिटकून जाते. तसं तर तिला हलवत हलवत मी आटून घेणार आहे.
तर ह्या ठिकाणी ना आपलं पुरण मस्त घट्ट झालं आहे आणि मग मी याच्यामध्ये मस्त असे वेलदोडे कुटून क्रश करून टाकले आणि थोडीशी जायफळची पूडसुद्धा टाकली. आणि हे ना जायफळ वेलदोड्याची पूड ना शेवटीच टाकायची, कारण की आधी जर आपण टाकून दिलं ना तर पुरण जसं जसं आपण आटवत राहू ना तसं तसं त्याचा फ्लेवर उडून जातो, म्हणजे फ्लेवर लागत नाही, म्हणून शेवटीच टाकायची. आणि बघा मी मस्त अशी उन्हातली उभी करते ना तर उभी राहते. मस्त आपलं पुरण या ठिकाणी घट्ट झालं आहे. आता मी खाली ना पातेली ठेवली आणि त्याच्यावर चाळण ठेवली. आता याच्यावरच मस्त मी आता पुरण गाळून घेणार आहे. आणि पुरण जेवढं गरम असेल ना तेवढंच बरं पडतं, नाहीतर मग नंतरून खूप जास्त घट्ट होत जातं, मग त्याला आपल्याला ना मग पुरण गाळायला खूप जास्त वेळ लागतो.
तर आता पटपट मी ग्लासच्या साहाय्याने पुरण ह्या ठिकाणी गाळून घेते. जर आई असल्या ना घरी तर मग माझ्याकडे हे काम नसतातच, मी फक्त डाळ शिजवून देते आणि गूळ मिक्स करून देते. पुरण वगैरे गाळायचं काम आईंकडेच असतं, कारण की आमचं ना जास्त प्रमाणात असतं, म्हणून मग एवढ्या वेळ खूप हात दुखून येतात. आणि ते कसं असतं, आटवलेलं नसतं ना, मग पातळ असतं, पटपट गाळलं जातं. याला खूप जास्त वेळ लागतो आणि जोर देऊन आपल्याला हे करावं लागतं. आता पुरण झाल्यानंतर मग बघा भांडे किती पडले, तर मी पटपट भांडेसुद्धा आवरून घेते, कारण की जर आपण हे असेच ठेवले ना तर मग जास्त लोड पडतो नंतरून, आणि कसं उभं राहून राहून ना पायसुद्धा जाम होऊन जातात जास्त वेळ. त्यामुळे मग मी लगेच भांडे हे घासून घेते आणि मग सर्व क्लिनिंग झाल्यानंतर पुरणपोळ्या करायला घेणार.
हात
आणि मग मला रसईसुद्धा करायची, तर रसईची मी रेसिपी टाकली होती म्हणून मी मी आता पूर्ण डीपमध्ये नाही शूट करणार, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो मग. तर ह्या ठिकाणी ना एक ते दीड तास मी छान अशी कणिक मुरवून घेतली आणि तुम्ही बघू शकाल किती मस्त स्ट्रेच होते ती. आणि खापराच्या पुरणपोळ्या करायला ना सेम अशीच कणिक लागते आणि अशी कणकेच्या पुरणपोळ्या एकदम तोंडात टाकताच विरघळतात.
या ठिकाणी भात लावला आहे आणि आपली मस्त अशी कटाची आमटी, आमच्या भाषेत रसई खानदेशी पद्धतीने छान अशी तयार आहे. तुम्ही म्हणशाल याच्यामध्ये हे असे काय आहेत पिठाचं, तर हो, ह्याच्यात मी पीठ ॲड केलं आहे, जे आपण पुरणपोळीसाठी भिजतो ना तीच कणिक मी तोडून दिली. खूप भारी लागते, करून बघा तुम्ही नक्कीच एकदा. आणि ह्या ठिकाणी मस्त आता बासुंदी बनवायला ठेवली मी, आताच ठेवले. आता एवढं झालं का मग मी पुरणपोळ्या करायला घेणार. आता या पोळपाटाला ना मी असा कपडा बांधून घेतला आहे, म्हणजे मग जे एक्स्ट्राचं पीठ असेल ना ते खाली चाललं जाईल. आता माझ्याकडे कॉटनचा रुमाल तर नव्हता म्हणून मी हा साडीचा कपडा बांधून दिला आहे, तुम्ही कॉटनचा रुमाल पण बांधू शकता. आता आपली कणिक एकदम छान झाली बघा. थोडंसं हाताला तूप लावून घेते, एकदम भारी बघा, एकदम छान अशी स्ट्रेच होते, एकदम भारी. खापराच्या पुरणपोळ्या एकदम भारी दिल्याच्या. आता मी याची ना एक चाळी अजिबात पोळी बनवणार नाही, याचा मी दोन चाळी पोळ्या बनवणार आहे. आता बघा याचे मी छान असे दोन छोटे छोटे एकदम पेढ्याच्या आकाराचे उंडे तयार करून घेते. हे बघा इतकं छान विजली गेली ना, एकदम हाताला एकदम चिटकू राहिली ती, पण अजिबात घाबरायची गरज नाही. असंच पीठ आपल्याला पुरणपोळी हवं एकदम असंच. छोटी थोडी थोडी कणिक मध्ये आता घोळून घेते.
मला ना ती एक चाड्याची पोळी अजिबात आवडत नाही, कारण की का तिला कसंही लाटा पण ना एक साईड तिची ना जाडच होऊन जाते. तसं या पोळीचं नसतं, एकदम दोघी साईड एकदम व्यवस्थित पुरण लागलं जातं आणि मऊसूत एकदम भारी राहते. इतकी मऊ कणिक आहे ना, एकदम मऊ, कापसापेक्षाही मऊ आहे. छोट्या छोट्या पाऱ्या मी लाटून घेते याच्या. एकदम पातळ अशी पुरी लाटून घेतली मी. त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे, अगदी काठोकाठ. खापराच्या पुरणपोळीला करतो ना सेम टू सेम तसंच करायचं. तुम्ही या पद्धतीने तव्याची पुरणपोळी बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. आता याच्यावर दुसरी पारी अलगदपणे ठेवून मस्त त्याच्या एजेस दा दाबून द्यायच्या, जेणेकरून त्याचं पुरण बाहेर येणार नाही. हे बघा अशा पद्धतीने थोडासा हातावर घेऊन त्याला असं असं करून घ्यायचं, म्हणजे पुरण इक्वल सगळ्या बाजूने लागलं जाईल. थोडंसं पीठ खाली टाकायचं, थोडंसं वरती टाकायचं. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला दिसत असेल की पुरण बाहेर दिसतंय, एकदम पातळ आपली ही पोळी आली, पुरणसुद्धा बाहेर दिसते, एकदम ट्रान्सपरंट आपली पोळी झाली आहे. जितकी मोठी करणार ना तितकी मोठी ही पोळी होणार आणि अजिबात फाटणार नाही. हे बघा एकदम छान अशी आपली पोळी बनवून तयार आहे. नंतर शेकून दाखवते मी. तर तवा छान असा गरम झाला आहे, तव्यावर आपल्याला ही पोळी टाकून द्यायची. हे बघा अजिबात मुडणार नाही, तुम्ही कशी टाका कशी राहू द्या. आता एक साईड पलटायची राहील ना तर लगेच आपल्याला चमच्याचा वापर नाही करायचा आहे, हाताने याला पलटायचं आहे. तुम्ही बघू शकाल की एक चाळीची पोळी जशी फुगते ना सेम टू सेम तशीच ही पोळीसुद्धा फुगते बरं का.
आणि कुठेही पुरण हे बाहेर येत नाही. बघा इतकी मऊ आहे ना, उन्हातली लावली ना तर तिला सुद्धा चीर पडून गेली, इतकी मऊ ही आपली पोळी बन बनते. बोटाने सुद्धा तुम्ही दाबली ना तरी चालेल. छान अशी आता दोघी साईडने आपल्याला शेकून घ्यायची पोळीला. एकदम छान अशी तुपामध्ये लथपथ आपली पोळी तयार आहे. दुसरी पोळीसुद्धा आपली मस्त लाटून तयार आहे. आणि मी मोठ्या मोठ्याच करते बरं का, लहान पोळी मला आवडत नाही. छान असे छोटे छोटे बबल्स फुटायला लागले ना लगेच पलटायचे तिला. गॅस मीडियम ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही. की मऊ आहे ना आता बोटं जात आहे माझे. मस्त तूप टाकायचं, साजूक तूप. हे बघा एकदम टम्म अशी फुगते.
तर या ठिकाणी माझा स्वयंपाक पूर्ण झाला आहे आणि आता मी देवाचा मस्त असा थाट पूजून घेते. तर आमच्याकडं पाच पोळींचा थाट असतो म्हणून मी पाच पोळ्या ठेवल्या, बासुंदी ठेवली, सार, भात, भजे, कुरडई, पापड आणि मधोमध मी आपले गणपती बाप्पा आणि जे आपले चांदीचे टाक असतात त्याच्यामध्ये गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता असते, तर त्यांचा टाक ठेवला मी. आणि मस्त थोडासा कोळसा मी गॅसवर गरम करून घेतला, त्याच्यावर थोडीशी तुपाची धार टाकून मस्त असं नैवेद्य दिलं देवांना. तुम्ही बघू शकताल की अशा पद्धतीने मी थाटची पूजा केली. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.